भोसे येथे जेसीबी दुचाकी अपघात, एक जण जखमी, जेसीबी चालकाविरोधात गुन्हा दाखल. मिरज पंढरपूर रोडवरील भोसे गावाजवळ विरुद्ध दिशेने आलेल्या जेसीबीने दुचाकीला धडक दिल्याने एक जण जखमी झाला. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी जेसीबी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास मिरज पंढरपूर रोडवरील भोसेगावच्या हद्दीत असलेल्या यल्लम्मा मंदिराजवळ हा अपघात झाला. जयदीप परशुराम जाधव, वयवर्ष 22, राहणार सोनी, तालुका मिरज यांनी पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी जेसीबी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अपघातात दुचाकीस्वार दिलीप मारुती पाटील, राहणार पाटगाव, तालुका मिरज हे जखमी झाले आहेत. जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिलीप पाटील आणि ते दोघे दुचाकीवरून देशिंग येथील माऊली ट्रॅक्टर शोरूमकडे जात होते. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून मिरज पंढरपूर रोड जात असताना यल्लम्मा मंदिराजवळ रस्त्याच्या विरुद्ध दिशेने समोरून जेसीबी आला. जेसीबी चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने जेसीबी चालवून पाटील यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात दिलीप पाटील जखमी झाले. या तक्रारीनुसार मिरज ग्रामीण पोलिसांनी जेसीबी चालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.